Thackeray बंधूंच्या युतीचा सगळ्यात मोठा फटका एकनाथ शिंदेंना बसणार. महायुतीत अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची जवळीक वाढतीये. एकनाथ शिंदे यांना महायुतीमध्ये दुय्यम स्थान मिळतंय अशा एक ना अनेक बातम्या येतात आणि यातून एक कॉमन निष्कर्ष काढला जातो, तो म्हणजे एकनाथ शिंदे यांचा राजकीय अस्त होणार. एकनाथ शिंदेंचं राजकारण संपणार, पण एकनाथ शिंदे संपणाऱ्यांमधले नाहीयेत. एकनाथ शिंदे यांचा राजकीय पटलावरून अस्त होणं इतकं सहज शक्य नाहीये, ज्यामागे काही कारणं सुद्धा सांगता येतात. म्हणूनच नेमकी ती कारणं कोणती आहेत, एकनाथ शिंदे संपणाऱ्यांमधले नाहीत असं का म्हटलं जातं, ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. एकनाथ शिंदेंच्या राजकीय अस्ताच्या चर्चा काही आज सुरू झालेल्या नाहीयेत. अगदी एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील एकदा का एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्रीपद गेलं की त्यांचा डाऊनफॉल सुरू होईल आणि त्यांचा राजकीय अस्त होईल असं बोललं जायचं आणि अशाच काहीशा चर्चा आज परत सुरू झाल्यात. पण अशा कितीही चर्चा झाल्या तरी एकनाथ शिंदे यांचा राजकीय अस्त होणार नाही असं सांगितलं जातं. पण यामागे नेमकी कोणती कारणं आहेत ते पाहूया. पहिलं कारण म्हणजे एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व कौशल्य आणि संघटन शक्ती. एकनाथ शिंदेकडे कमालीची संघटन शक्ती आहे. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर खूप मोठा गदारोळ झाला, पण यातून एकनाथ शिंदेंची संघटन शक्ती दिसून आली. सरकारमध्ये काम करत असताना कोणालाही थोडीशी सुद्धा खबर न लागता चाळीस आमदार आपल्यासोबत आणणं काही सोपी गोष्ट नव्हती, पण एकनाथ शिंदेंनी ते करून दाखवलं. त्यासोबतच पक्षातील प्रत्येक व्यक्तीसोबत असलेले त्यांचे सलोख्याचे संबंध त्यांना बळ देतात. अजित पवार त्यांच्या वादात सापडलेल्या मंत्र्यांना लगेच ओरडतात, फटकारतात, पण एकनाथ शिंदे लगेचच त्यांच्या कोणत्याही मंत्र्यांना असं ओरडताना किंवा फटकारताना दिसत नाहीत. उलट शिंदे त्यांना वेळोवेळी सांभाळून घेतात. त्यामुळे हे नेते एकनाथ शिंदेंमागे ठामपणे उभे राहतात. काहीच दिवसांपूर्वी एका कार्यक्रमादरम्यान संतोष बांगर यांनी दंड थोपटत शक्ती प्रदर्शन केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. यावेळी दंड थोपटताना ज्याच्या पाठीमागे एकनाथ शिंदे सारखा खंबीर नेता आहे त्याचा बालही बाका कोणी करू शकत नाही असे उद्गार काढले होते, ज्यातून एकनाथ शिंदे त्यांच्या पक्षातील नेत्यांसाठी किती महत्त्वाचे बनलेत ते कळतं. यासोबतच एकनाथ शिंदेंच्या पक्षात सातत्याने वेगवेगळ्या नेत्यांचं इन्कमिंग चालूच असतं. खासदारांच्या बाबतीत एकनाथ शिंदेंचं खातं काहीसं रिकामं वाटत असलं तरी एकनाथ शिंदेंकडे आमदार आणि इतर नेत्यांचीही संख्या जास्त आहे, जी शिंदेंना राज्याच्या राजकारणात काम करत असताना फायदेशीर ठरते. यासोबतच मूळ शिवसेनेतील सत्तर टक्के पक्षाचं केडर शिंदेंच्या सोबत असल्याचं बोललं जातं. शिवाय इन्कमिंग तर सुरूच आहे, त्यामुळे पक्षाचं संघटन मजबूत होतंय. मग अशा स्थितीत त्या पक्षाचं नेतृत्व करणारा चेहरा कसा काय राजकीय पटलावरून अस्त होऊ शकतो? दुसरं कारण आहे एकनाथ शिंदे यांचा मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ.
मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेंनी अव्याहतपणे काम केलं. त्यांनी मंत्रालयापुरतं स्वतःचं कार्यक्षेत्र मर्यादित न ठेवता अगदी पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. तसेच या काळात त्यांनी लाडकी बहीण आणि त्यासारख्याच इतर योजना देखील सुरू केल्या. तसेच मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना एकनाथ शिंदेंनी त्यांची कॉमन मॅन ही ओळख कायम ठेवली. उलट या काळात मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना त्यांनी ज्या प्रकारे साधेपणा जपला त्यातून त्यांची ही कॉमन मॅनची ओळख लोकांच्या मनावर अजूनच खोलवर ठसत गेली. महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवताना त्या पदाला साजेसं काम करत शिंदेंनी मुख्यमंत्री पदाला पूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर मुख्यमंत्री पदामुळे फक्त मुंबई आणि आसपासच्या प्रदेशात माहीत असणारं नाव अवघ्या महाराष्ट्राच्या ओळखीचं बनलं आणि शिंदे महाराष्ट्रातल्या घराघरात पोहोचले. परिणामी आज कोणासाठी त्यांचा लाडका भाऊ म्हणून किंवा कोणासाठी त्यांची कामं करून देणारा नेता म्हणून आज एकनाथ शिंदे ओळखले जातात. तसेच यासोबत अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या मागे असलेली महाराष्ट्रातील सांप्रदायिक समाजाची शक्ती. सध्या महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांपैकी एकनाथ शिंदे हेच जास्त करून सामान्य माणसांसोबत आणि गावाच्या मातीसोबत जोडलेले आहेत. त्यामुळे बाकीच्या इतर नेत्यांच्या तुलनेत एकनाथ शिंदेंना सांप्रदायिक समाजाचा पाठिंबा जास्त मिळतो. तिसरं कारण आहे एकनाथ शिंदेंनी शून्यापासून केलेली सुरुवात. एक सामान्य कार्यकर्ता, शाखा प्रमुख, आमदार, गटनेता, उपनेता, नेता अशा वेगवेगळ्या पदांवर काम करत एकनाथ शिंदे इथपर्यंत पोहोचलेत. हे करत असताना त्यांच्यासोबत अनेक लोक जोडली गेली, ज्यातून त्यांचा लोकांसोबत एक चांगला कनेक्ट तयार झाला. शिवाय शिवसैनिक म्हणून काम करत असताना शिवसेना रुजवताना लोकांपर्यंत पहिला चेहरा जो पोहोचला तो म्हणजे शिंदेंचा. गटनेता म्हणून त्यांनी केलेल्या कामाची आजही आठवण काढली जाते. ज्या ठाकरे बंधूंच्या युतीमुळे किंवा ठाकरे ब्रँडमुळे एकनाथ शिंदेंच्या अस्तित्वाला धोका निर्माण होऊ शकतं असं बोललं जातंय, तो ठाकरे ब्रँड जनमानसांपर्यंत पोहोचवणाऱ्या शेकडो हातांपैकी दोन हात एकनाथ शिंदेंचे पण होते. त्यामुळे लोकांचा कुठलाही प्रश्न असला तरी तो सोडवण्यासाठी नागरिक पहिले शिंदेंकडे जातात आणि एकनाथ शिंदेंच्या पाठीशी असलेली हीच सामान्य माणसांची शक्ती त्यांना राजकारणात अजून मजबूत बनवते. पुढचं कारण आहे धनुष्यबाण चिन्हाची सोबत आणि विधानसभेतलं यश. शिवसेना म्हटलं की सगळ्यात पहिला आठवतो तो म्हणजे धनुष्यबाण आणि हेच धनुष्यबाण चिन्ह सध्या एकनाथ शिंदेंकडे आहे. त्यामुळे त्यांचं पारडं जड होतंय. शिवाय विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदेंच्या पक्षाला मिळालेलं हे घवघवीत यश पाहता एकनाथ शिंदे यांचं राजकारण संपणाऱ्यातलं नाहीये हे कळतं. यासोबतच भाजपाची सोबत सुद्धा एकनाथ शिंदेंसाठी महत्त्वाची ठरेल. सध्या फडणवीस आणि अजितदादांची जवळीक वाढताना दिसत असली तरी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेनंतर जेव्हा सर्वात जास्त जागा जिंकून देखील भाजपा विरोधी बाकावर बसली होती, तेव्हा एकनाथ शिंदेंनी केलेल्या बंडामुळे भाजपा सत्ताधारी बाकावर परत आली होती. त्यामुळे भाजपाची अजितदादांसोबत जवळीक वाढत असली तरी देखील भाजप शिंदेंचा हात सोडणार नाही.
ज्याचा शिंदेंना फायदाच होणार आहे. या सगळ्या कारणांसोबतच एकनाथ शिंदे यांच्यावर सातत्याने होणारी टीका सुद्धा त्यांच्या पथ्यावर पडतीये. गेल्या काही काळांपासून मुद्दा मंत्र्यांचा असो किंवा मांत्रिकांचा, एकनाथ शिंदेंवर सातत्याने टीका होते. त्यामुळे एकनाथ शिंदेंना मुद्दाम टार्गेट केलं जातंय असं काहींना वाटायला लागलंय, ज्यातून त्यांच्या मनात शिंदेंविषयी सहानुभूती निर्माण होते. त्यामुळे विरोधकांनी केलेली टीका सुद्धा एक प्रकारे त्यांना फायदेशीर ठरते. एकूणच एकनाथ शिंदे यांचा मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ, सामान्य माणूस म्हणून निर्माण झालेली त्यांची ओळख, पक्षातील कार्यकर्त्यांची मिळणारी साथ, पक्षाचं केडर अशा एक ना अनेक गोष्टी एकनाथ शिंदेंना ताकद देतात. त्यामुळे ते Thackeray बंधूंची युती असो किंवा महायुतीमधील दुजाभाव, या सगळ्यांचा सामना करत राजकीय पटलावर स्वतःचं अस्तित्व कायम ठेवू शकतात. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरून एकनाथ शिंदेंचा एवढ्या लवकर अस्त होणार नाही, शिंदे संपणाऱ्यांमधले नाहीत असं मत राजकीय जाणकार व्यक्त करतात. तर यावर तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदेंचा राजकीय अस्त होऊ शकतो का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.